7,500 रुपये पेन्शन व महागाई भत्ता देण्यात यावा या मागणीसह इतरही न्यायिक मागण्यांसाठी ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समिती लोकशाही मार्गाने लढा देत आहे. समितीच्या उपोषणाचा 33वा दिवस असूनही शासनानं लक्ष वेधलेले नाही. त्यामुळे राष्ट्रीय संघर्ष समितीनं कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वात 25 जानेवारीला शहरात मोर्चा काढला. ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समितीचे 23 पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणावर बसले होते. त्यांच्यासोबत उपोषणाचा तिसरा दिवस आहे. समितीनं न्यायिक मागण्यांसाठी बुलढाण्यातून सुरू केलेला लढा भारतातील 300 जिल्ह्यात सुरू आहे. ठिकठिकाणी जिल्हा कचेरीवर धरणे, उपोषणे, आंदोलनं सुरू आहेत. मात्र शासन समितीच्या मागण्यांची दखल घेत नसल्यानं बुलढाणा शहरातून मोर्चा काढून शासनाचा निषेध देखील व्यक्त करण्यात आला आहे.
ईपीएस 95 राष्ट्रीय संघर्ष समितीचा आज उपोषणाचा बुलढाण्यामधला 33वा दिवस आहे आणि तिसरा दिवस आमच्या आमरण उपोषणाचा आहे. 23 लोक 5 स्त्रियासहित आज आमरण उपोषणावर बसलेले आहेत आणि हा लढा संपूर्ण भारतामध्ये 300 जिल्ह्यामध्ये सुरू आहे. बुलढाण्यातून सुरू झालेला हा लढा आज भारतभर 300 जिल्ह्यात पोहोचलेला आहे. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा मोर्चा होतोय किंवा धरणे होत आहेत किंवा उपोषणं होत आहेत. आणि आम्हाला आमचं म्हणणं आहे 7,500 पेन्शन आणि महागाई भत्ता मिळाला पाहिजे. आम्ही तुमच्या तिजोरीतून मागत नाही, आमच्याजवळ पुरावे आहेत की आमचा तेवढा पैसा तुमच्याजवळ आहे. लोकांनी दर महिन्याला पैसे काढून जमा केलेले पैसे तुमच्याकडे आहेत. ते पैशाचा उपयोग आम्हाला आमच्या सुरक्षिततेसाठी, सामाजिक सुरक्षेसाठी 60 वर्षाच्या वयानंतर झाला पाहिजे. पोलिसांच्या मिलिटरीच्या कुत्र्याला 3,000 रुपये पेन्शन, आंध्र प्रदेशमध्ये हिजड्यांना 3,000 रुपये पेन्शन केली आहे आणि इथे ज्यांनी आयुष्यभर पैसे भरले त्या लोकांना तुम्ही 1,000 रुपये मिनिमम पेन्शन करता आणि फक्त 2,000ची गोष्ट करता, हे मान्य नाही. आम्हाला 7,500 आणि महागाई भत्ता जोपर्यंत मिळणार नाही हा लढा सुरू राहणार आहे.